पिंजर दामिनी पथकाकडून विद्यार्थिनींना मार्गदर्शन, विविध ठिकाणी घेतल्या बैठका. तालुक्यातील पिंजर पोलीस स्टेशनला असलेल्या दामिनी पथकाकडून पिंजर येथील ज्ञानप्रकाश विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांची मुलांची बैठक घेऊन कायदेविषयक त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. उपस्थित सर्व विद्यार्थिनींना संकटकाळी काय उपाययोजना करायच्या त्याची माहिती देण्यात आली. तसेच एकशे बारा क्रमांक, मुलींच्या अडचणी समजून घेणे, त्यांना त्या अडचणींवर कायदेविषयक मार्गदर्शन करणे, गुड टच बॅड टच बाबत सुद्धा माहिती देण्यात आली. मुलींबाबत आणि महिलांबाबत लहान मोठ्या ज्या घटना घडतात त्याबाबत सुद्धा कायदेशीर माहिती देण्यात आली. कुठल्याही मुलीवर किंवा महिलांवर काही संकट आल्यास त्यांनी सरळ दामिनी पथकाशी संपर्क साधावा असे आवाहन सुद्धा करण्यात आले. सध्या परिस्थितीमध्ये लाडक्या बहीण योजनेअंतर्गत बँकेत महिलांची मोठी गर्दी आहे. महिलांच्या अशा गर्दीच्या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी दामिनी पथकाच्या पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित असतात. उपस्थित महिलांना सुद्धा सुरक्षिततेचे धडे सुद्धा देण्यात आले आहेत. पिंजर, पाराभवानी, जनुना आदी ठिकाणी दामिनी पथकाच्या महिला कार्यकर्त्यांनी भेटी देऊन विद्यार्थ्यांना कायदेविषयक माहिती दिली आणि स्वतःचे संरक्षण कसे करावे, संकटकाळी मार्ग कसा काढावा याबाबत सुद्धा मोलाचे मार्गदर्शन देण्यात आले. यावेळी दामिनी पथकाच्या महिला पोलीस कर्मचारी स्वामिना राठोड, सीमा जाधव, वैष्णवी भांडे, सुरभी मेश्राम, मनीषा कांबळे ह्या वेळोवेळी विद्यालय, महाविद्यालय, शाळा, मंदिर, बँक परिसरात वेळोवेळी भेटी देऊन खबरदारी घेतात, मार्गदर्शन करतात. जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या संकल्पनेतून जिल्ह्यात दामिनी पथकाची नियुक्ती करण्यात आली. प्रत्येक समाजातील घटकापर्यंत कायदेविषयक सर्व माहिती पोहोचावी असा उद्देश सन्माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांचा आहे. त्यामुळे काही दिवसांपासून दामिनी पथकाने आपल्या कामात मोठा बदल केला असून प्रत्येक कामाला वेग आला असल्याचे निदर्शनासही येत आहे. त्यामुळे जिल्ह्यातील तथा पिंजरमधील दामिनी पथकाचे काम प्रगतीपथावर दिसत आहे. दामिनी पथकाला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग हे वेळोवेळी मार्गदर्शन करीत असतात. यामध्ये पिंजरचे ठाणेदार गंगाधर दराडे यांचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे. ठाणेदार गंगाधर दराडे हे सायबरबाबत वारंवार माहिती देत असतात. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.